तर गाईज गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकतात आंघोळ वगैरे काही केलेली नाही. इथे माझ्याकडे हा मास आहे. तर कसं आहे ना, तुम्ही हे घर बघू शकतात. त्यानंतर हा दरवाजा आहे, बाकी तुम्ही इकडे ह्या साईडला बघू शकतात आणि इथे खाली वगैरे. तर खूप सारं घर आहे ना क्लीन करायचं आहे, स्वच्छ साफ करायचं आहे वगैरे. तर तेच तर आधी घराची पूर्ण साफसफाई करून घेऊ आणि मग नंतर नंतर मग आंघोळ्या वगैरे या सगळ्या गोष्टी आहे. पण कसं माहिती आहे, पप्पा पंधरा दिवसातून येतात वगैरे, पण ठीक आहे, पंधरा दिवस पंधरा ते वीस दिवस घर बंद असतं, त्यामुळे खूप सारी धूळ वगैरे असते. तर पप्पासुद्धा आल्यानंतर हा हे हा जो परिसर आहे, म्हणजे हा जो बाहेरचा जो भाग आहे, म्हणजे फ्रंट साईडचा, हा बघा ज्ञानेश मातीवरती उभा आहे, हा बघा. तर ते हां, आता याला मातीचा ढिगारा भेटलाय ना, मातीत खेळत बसेल. आणि ही जी माती आहे ना, तर ती इकडे या साईडला हे दिसतं, या साईडला भर टाकायची आहे खाली. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर पप्पा जेव्हा येतात ना, तर पप्पासुद्धा हे सगळं म्हणजे झाडून मारून पाणी वगैरे टाकून व्यवस्थित क्लीन करतात वगैरे या सगळ्या गोष्टी. ज्ञानेश ना सँडलमध्ये माती वगैरे जाईल रे राजा. तर आता आपण आहे ना सगळं आता घरातली आधी साफसफाई करायची. तर आईवरती माळ्यावरती गेले साफसफाई करायला. तर आई आधी मा आधी वरचा माळा साफ करायचा आहे नंतर, कारण कसं वरती माळा साफ केला ना की मग सगळी धूळ खाली पडते ना, तर म्हणून मग नंतर मग खालचा भाग स साफ करायचा आहे. तर तुम्हाला दाखवते. ज्ञानेश ये चल लवकर आतमध्ये. तर या सगळ्या गोष्टी आहेत आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा घर दाखवेल. तर तेच. आणि हा जो माळा आहे हा किचनमध्ये, नाही तो डोर बंद कर जा आधी आणि सँडल आतमध्ये घे. तर आपण वरती चढतोय, बघू आई काय करते. अरे बापरे, हा हा किचनचा भाग आहे आणि किचनमधून हा माळा आहे.
आई, मला येताना जरा दोन बिस्किट आण ग.
आई बिस्किट आणू आई?
हो, भूक लागली मला जरा.
हा ना,
न पाणी आण जरा.
अच्छा. तर तुम्ही बघू शकता मी इथे वरती माळ्यावरती आलेली आहे आणि इथे आई सगळं साफसफाई वगैरे करते. तर आता मी पण आईला मदत करणार आहे. तर तेच मास्क घालते, ज्ञानेशला पण वरती घेते, कारण त्याला मी एकटा
आधी जेवायचं कर रे, मग थोडं पाणी.
आधी पेट पूजा आणि नंतर. तरी पण मी आधी आईला पटापट मदत करते आणि मगच मी जेवणाला सुरुवात करेल.
आई पण माती पण द्या.
या सगळ्या गोष्टी. आणि हा बघा माळा, हां हां ह्या साईडला ही पाण्याची टाकी आहे.
पाण्याची टाकी ती ते मला एवढी मोठी पाण्याची टाकी आणायला पाणी आज आलं नाही पाणी.
ए ज्ञानेश, तर ही पाण्याची टाकी आहे आणि याच्या खाली हे टॉयलेट बाथरूम आहे. बाकी मी तुम्हाला दाखवते. हा असा माळा आहे या साईडला पूर्ण, तिकडे त्या साईडला कोपऱ्यामध्ये पण मी तुम्हाला दाखवते. तर ए वॉकर दाखव, हा ज्ञानेचा वॉकर आहे नाही, हां लहानपणीचा हा ज्ञानेचा वॉकर आहे.
हम्म. हा.
<laughs> तर हा वॉकर आहे ना सानवीला दिला होता. सानवी पण छान मस्त यामध्ये खेळली वगैरे. आता माझा काही याचा ह्या वॉकरचा काहीच उपयोग नाही म्हणून याला इथे ठेवलाय. तर मग आता मी आता पटापट आईला मदत करते. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर काही आई वरती माळावरती साफ करते, मी खाली आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता की नळाला पाणी आलेलं आहे इथे. बाकी इथे मोटर आहे इथे कोपऱ्यामध्ये. इथून मोटर चालू केली ना की ह्या नळाला सोर्समध्ये पाणी येतं. तर मी आता पटापट सगळं पाणी भरून घेते. तर सगळं पाणी भरून घेते आणि तुम्ही इथे बघू शकता की ही सगळी भांडी सगळी रॅकची सगळी स्वच्छ क्लीन करायचे. ह्या हा सगळा किचनचा भाग आहे, पूर्णपणे व्यवस्थित स्वच्छ साफ क्लीन करायचा आहे हा सगळा भाग वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत तेच आहे. तर ही बॅक साईड आहे. तर हा ही सगळी बॅक साईड आहे. तर ही सुद्धा क्लीन करायची आहे सगळं. आणि तुम्ही बघत असाल की ती तिकडे पुढे जी माती आणून टाकलेली आहे, तर ती जी माती आहे ना ती इकडे ह्या साईडला हे झाडं दिसत ह्या साईडला सगळी भर टाकायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहे. तर ही बॅक साईड आहे, घराची बॅक साईड आहे ही. आणि इथे चूल आहे आणि त्या पाठीमागे फाटा आहे. इथे इथे म्हणजे आई बाबा इथे पाणी गरम करतात. जेव्हा आई बाबा इथे येतात ना तेव्हा पप्पा इथे पाणी गरम करतात. तर ही घराची बॅक साईड आहे आणि ती पुढची फ्रंट साईड आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि बघा हे बाजूचं घर, ही सगळी बाजूची घरं वगैरे दिसतात. ही सगळी साईड वगैरे छान वाटतंय ना बघायला. मला तर खूप छान वाटतं, एकदम रिलॅक्स आणि एकदम थंड हवा आणि शुद्ध हवा. चला आता आता पटापट सगळं घर आवरून घेऊया. तर गाईज आम्ही आता जेवायला बसतोय. आई जाम थकले. आईने अर्धा माळा साफ केला आणि खाली उतरली. अर्धा करायचा आता उद्या.
गरम झालाय वरती.
हां, तर तेच आता तुम्ही बघू शकता की पावणे हे तीनला पाच मिनटं कमी आहेत, आम्ही आता जेवायला बसलोय. तर हां, तर अजून थोडा अर्धा माळा बाकी आहे.
अजून होतं काय ते काम.
हां, तर तो आता अर्धा माळा बाकी आहे, तर तो मी आता चार पाच नंतर साफ करेल या सगळ्या गोष्टी. मी पण आता हातपाय धुतलेत, खूप भूक लागले, जेवण घेतो आणि बाकी उरलेलं काम मी चार नंतर करेल पटापट वगैरे. तर आधी किचन मी अर्धा आवरला, अर्धा आवरायचा आहे हो. आणि काय,
हॉलचा बेडरूम पण अजून साफ करायचे आहेत, दोन दिवस लागतील त्याला अजून.
हां, हॉल हॉल इकडचे दोन बेडरूम वगैरे सगळं साफ करायचं आहे. आणि एवढी सगळी साफसफाई का झाली माहिती आहे का? कारण कसं ना, आई पप्पा नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबरच्या नंतर म्हणजे दिवाळीनंतर इथं राहायला येणार आहेत नाही?
हो.
तर तेच, तर त्यामुळे मग थोडं हे जे आहे इथे काही एक्स्ट्रा जो सामान आहे वगैरे तो सगळं वरती माळ्यावरती टाकायचं आहे. म्हणजे बदलापूरचा जो काही सामान आहे तो आई पप्पांना इथे व्यवस्थित लावता येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून एवढी सगळी साफसफाई चालली. तेच आधी जेवण घेतो, थोडा आराम करतो आणि परत साफसफाई.
बिन वाटण्याचं चिकन.
हां <laughs> हां. आणि जेवायला काय माहिती आहे का, भात आणि हे चिकन आहे, शेकटाच्या शेंगा आणि चिकन ना, त्याची सुकी भाजी आहे.
हे बघ, आणि बिन वाटणाचं आहे, कांदा लसूण याच्यावर शिजवलंय.
हां, कांदा, आता कांदा लसणावरती भाजी केले.
म्हणजे गावाकडची चविष्ट भाजी, टेस्टी भाजी, गावाकडची गावची भाजी बिन वाटणाची किती सुंदर लागते ती बघा.
हम्म, ज्ञाने हां हा ना, हां हां. आणि आणि या शेंगा ना, शेकटाच्या इथे
काढून घेतल्या आवारातल्या
हां पाठीमागच्या साईडला शेंगाच्या शेंगा आहेत ना, त्या शेंगांची भाजी केले. आणि भात आहे, तिथे डाळ आहे, तर डाळ भात आणि चिकन.
आणि ते चिकन टाक.
ज्ञानेश
मस्त बिन वाटणाचं खाऊन बघा, छान लागतं.
ज्ञानेश ना मातीत खेळतो आणि सारखा सारखा ना पाणी हे हात धुवायला जातो. आणि इथे कसं ना सकाळीच पाणी येतं, तर हा आई आणि मी आम्ही हां आम्ही दोघी त्याला ओरडतो.
त्याला येतो राग, मी ओरडते तर.
तो काय करतो माहिती आहे, मातीत हात घालतो परत हात धुतो, मातीत हात घालतो परत हात धुतो, अशाने पाणी संपेल ना.
ओरडला तर बोलतो मला मातीत खेळून देत नाही तू.
हां, खेळून देत नाही, तर त्याला किती राग आलाय ना ज्ञानेश. ज्ञानेश, नाकावरच्या रागाला औषध काय? चॉकलेट, मग कॅडबरी, पिझ्झा, डाळ भात, डाळ भात, भाजी भाकरी.
डाळ भात, डाळ भात, पिझ्झा.
हम्म, भाजी भाकरी. चला आता पटापट जेवण घेतो, जाम भूक.
तर माझं सगळं आता आवरून झालेलं आहे, आंघोळ वगैरे करून झालेले आणि फ्रेश वगैरे झालेले आहे. तर खूप गरम होते म्हणजे ना, कारण वरती पत्रे आहेत ना, माळा आहे, माळाच्या वरती पत्रे आहेत, तर त्याच्यामुळे जास्त गरम होते. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आता आम्ही जेवायला बसतो. तर आता किती दहा वाजले, तर तेच बाकी पूर्ण दिवस साफसफाईमध्येच गेला आणि खूप थकलो, आई तर खूप थकले. तर सो या सगळ्या गोष्टी आता आता पटापट जेवून घेतो आणि झोपतो. आणि अजून काही कामं बाकी आहेत. हे बाहेर या साईडला जी माती आहे ती तिकडे त्या साईडला व्हायची, ती उद्या सकाळी वाहू आम्ही. तर बघू कसं काय होईल ते, त्या सगळ्या गोष्टी आहेत वगैरे. तर सो तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.
वो भी उसे नींद से जगा नहीं पाया। ठंडा पानी उसकी
ज्ञानेच्या हाईटच पोचत नाही. आई आई जाम थकले ना, काय ग
टॉवल कहाँ है?
हा, जाम थकले, जाम पाय पण दुखायला लागले माझे.
जाम थकलेस ना? ए ज्ञानेश, तेच आता इथे जेवतो, जेवायला.
आता तेवढं काम आहे ते केलंच पाहिजे ना.
हां जेवायला बसलोय आता बघू, आता काय नाही, अजून दोन तीन दिवसांनी समजेल एवढी साफसफाई केली.
किती वर्षातून एकदाच काम येतं काय.
तर आता तेच इकडे टी व्ही चालू आहे, ज्ञानेश टी व्ही बघतोय, आम्ही जेवून घेतो आता पटापट.
अरे देवा, ज्ञानेशला काय, ज्ञानेशला मज्जाच वाटली आहे.
हा ना, त्याच बापरे तो तर काय
तो सगळ्यात फ्रेश आहे. मग
त्याला कुठे कामं करायला लागतायत.
जास्त बोलतो, मला मस्त वाटते, मला मस्त वाटते.
हम्म तेच.